माझे नातेवाईक आहात, देवळालीहून माझं नातं आहे, मला सगळी नाती गोती माहिती आहेत, फक्त मी निवडणुकीत काढत नाही, मी मनात ठेवतो. त्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की थोडं सभासदांनी पण विचार करा ना की बाबा कुणाच्या हातात आपण कारखाना देतो त्या प्रकारे. आणि हा एवढा सगळा फायदा मी जर करून देणार असेल तर माझ्या विरोधकांनी पण विचार केला पाहिजे, अरे ही एवढं करते ते ह्यालाच देऊ निवडून. त्याचं कारण असं आहे, भाव देणार आहे. मागं ज्या पाच वर्षामध्ये भाव चांगला देत असताना काही थोडं बहुत चुकलं असेल तेही शंभर टक्के दुरुस्त करणार आहे, तेही जाहीर केलेलं आहे. एकही बिल हॉटेलचं कारखान्यावर येणार नाही. ज्याला जायचंय डायरेक्टरला त्यानं स्वतःचे पदरचे पैसे खर्च करावे, चहा खर्च करावा आणि भत्ता असेल त्या भत्त्यात भागलं तर ठीक, नाही तर तुझं तुला लखला. पॅनलमध्ये उभं राहायचं असेल तर राहा, नाही तर आपलं पेट्रोल पंपावर बस, तिथं बरं चाललंय. तर या प्रकारे हा हा शिक्षण, हा स्कॉलरशिपचे पैसे राहतात. स्कॉलरशिपचे पैसे कोण देतं? गव्हर्नमेंट देतं. गव्हर्नमेंटमध्ये कोण आहे? हे अजित पवार कोणतरी आहे, ती वित्त विभागच देतो. मागचे पगार ते हा छत्रपती, ते एक सांगायचं राहिलं, छत्रपती सॉरी माळेगाव शिक्षण संस्थेमध्ये जर यदा कदाचित नवीन प्रकल्प राबवायचा असेल तर तो प्रकल्प सी एस आर मधनं उभे करायची जबाबदारी या पठ्ठ्याची. तो भले पाच कोटीचा असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, बुरुंगले साहेब काय काळजी करू नका. ह्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी होतील. आता बाबूराव तुम्ही मला सांगा, आता काय करणार? बाळासाहेब तुम्ही सांगा, आप्पासाहेब तुम्ही सांगा. म्हणजे ह्याच्यात काहीच मी ठरवूनच आलेलो होतो. मी पहिल्यांदा सगळ्यांना चाचपण्याचा प्रयत्न केला तर मला हुडीत करतात, हुडीत हुडीत. अरे मी हुडीत करण्यासारखं आहे. मी पण एकदा हट्टाला पेटल्यावर मी पण बघणार आहे की काय नक्की कर लोकांना करायचंय. लोकांना ह्या सगळ्या गोष्टीचा माझ्या सदोतीस गावामध्ये फायदा करून द्यायचा, घ्यायचा आहे आणि चांगला भाव घ्यायचा आहे आणि केंद्राच्या शासनाच्या सगळ्या योजना पण त्याचा फायदा घ्यायचा आहे. आणि मध्ये जे काही ते कदाचित आता भाषणात सांगतील असं झालं, हे तसं झालं. अहो काही काही लोक त्या पाच वर्षामध्ये बोर्डात पण आले नाही मिटिंगला. आले का मिटिंगला?
मग जर तुम्ही बोर्डातच मिटिंगला पाच पाच वर्ष येत नाही निवडून जाऊन, पण काय तुम्हाला कारखान्याच्या बद्दल आपुलकी आहे? काही लोक अडीच वर्ष बोर्डात आले नाही. आले का बाळासाहेब? भावकीचा प्रश्न असल्यावर बोलणार नाही, लय जोरात काम आहे याला, आमचीच भावकी कमी आहे, नाहीतर काय बरं. पण तुम्ही सगळे त्याच्यामुळे माझं चांगलं चाललं. मित्रांनो, ह्याच्यात नात्या गोत्याचा, भावकीचा, ह्याचा जातीचा, पंथाचा, धर्माचा कुठलाही विचार करू नका. मी फार जबाबदारीने सांगतोय, मी इतकं अधिकारवाणीनं तुमच्याशी बोलतोय, मी कुठलाही वायफळ खर्च माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा उद्याचा पाच वर्षात होऊन देणार नाही. उगीच काही कार्यक्रम घ्यायची गरज नसेल तर कार्यक्रम पण घ्यायचं कारण नाही. जे कार्यक्रम घ्यायला पाहिजेत ते कमीत कमी कशा पद्धतीने आपल्याला करता येतील. आपली माळेगावची वसाहत फार जुनी झालेली आहे. आता व्हर्टिकल चालले. मी पृथ्वी पुरुषोत्तम दादाला व्हर्टिकल इमारती बांधायला लावल्या, जाऊन बघा त्या सोमेश्वरला भाव देत देत केलंय. मी कसं करायचं, काय करायचं, सभासदांच्या भावावर कसा कमीत कमी खर्च टाकायचा ती जबाबदारी फाळके माझी. त्याच्यात अजिबात कुठं तुम्हाला मी वेळोवेळी दर आता जसं पाच वर्षामध्ये काही ठळक वैशिष्ट्य मी तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला, तशा पद्धतीनं त्याही बाबतीमध्ये तुम्हाला मी ते सांगत जाईल. म्हणजे मी जरा जास्त तिथं येणं जाणं वाढवेल. मी माळेगाव कारखाना माळेगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतो, हा हा मग त्याच्यामुळे तिथं पण निधी दिला तर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा माळेगाव कारखान्यालाच होणार. नगरपंचायतीतनं माळेगावच्या परिसरातली काही कामं, कॉलनीतले रस्ते मी त्याच्यातनं केले. कोण मला म्हणणार आहे इकडं कशाला केले? अरे मी पैसे मंजूर करून आणले, मी कुठं करीन? फक्त ते नियमात बसवायचं कसं ते माझं काम आहे, कारण लोक तिथं जाये करतायत, माझी शाळेतली मुलं जाये करतायत, आणि मी केलंय हे सिद्ध करून दाखवलंय. माळेगाव शैक्षणिक संकुल जाऊन बघा कसे टार रोड केले, केले की नाही? त्यामुळं धनंजयराव सगळ्यांनी आता नीट लक्षात घ्या. ती करण आलाय का रे? करण कुठे? तिथं लय मोठा नेता झालाय. ती रवी आलाय का? रवी रोहिणी भेटली होती तिकडं, कुठं? आंबेजोगाईला. हं? नाही नाही, मला भेटली होती ती, तिचं माहेर आहे ना, ह्याची सासूरवाडी, तिचं माहेर. तर ह्या पद्धतीनं बाबांनो आपण पुढं जाईन जाणार आहे. ह्याच्यातलं कुठलंही आत्ता सांगितलेलं भाषण टेप करून ठेवा, ह्याच्यातलं कुठलं, आणि जर कुठलं राहिलेलं असेल तर प्रचाराचा नारळ फोडताना ते पण मी त्या ठिकाणी सांगेन. पण पॅनल करत असताना कुणी रुसणे फुगवे वगैरे असं अजिबात करू नका. सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेस आपल्या मनासारख्या होतात असा समजण्याचं कारण नाही. काहींनी मनाचा मोठेपणा दाखवून आपण स्वतःच सांगा की दादा यावेळेस आता मी जरा थांबतो, असं पण काहींनी जरा सांगा. कारण त्या संदर्भामध्ये नाहीतर इकडं म्हणायचं दादा थांबतो, तिकडं दादाला लावायचा घोडा, तसलं काही करू नका, म्हणजे आतनं तर तसं काही करू नका. हे लपून छपून राहत नाही. मी फार बारकाईनं सगळ्या यंत्रणेचा वापर करून ही निवडणूक लढवणार आहे. कुणाला काही म्हणायचंय, कुणाला काही करायचं, ही सहकाराची निवडणूक आहे. त्याच्यामुळे मी सगळे कोण कोण समजा कुणाचं कोण कुणाचं कोण, मी छत्रपतीचं पण मगाशी बोर्ड सगळं मला भेटायला आलं होतं. म्हणलं तुम्हाला आता बापूंनी, मी आणि मामांनी एवढ्या मताधिक्याने निवडून आणलंय, आता तुम्हाला इकडं पण पाहुणे रावळे आहेत, मित्रपरिवार, कारण गुणवडी डोरलेवाडी हा जो भाग आहे हा छत्रपतीला पण आणि माळेगावला पण, अरे होय बाबा दिलं ना, त्याच्यामध्ये माळेगाव आणि सॉरी छत्रपती ह्या दोन्हीकडं काही जण सभासद आहेत, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यावर हा मेडल मेडल बारामती हे अशी काही गावं आहेत, त्याच्यावर तिथं व्यापारी बंधू आहेत, इतर सहकारी आहेत, सगळे काही आहेत, त्याची व्यवस्थितपणे शहानिशा करून ही सगळी जबाबदारी पार पाडायची. आपल्याला साधारण एक हजार मतामागे एक उमेदवार, जर एकोणीस हजार आपली एकोणीस हजार सहाशे म्हणजे घडीभर वीस हजार झाला, घडीभर वीस हजार मतं आहेत, तर त्या हजारामागे एक उमेदवार, असे वीस उमेदवार आणि एक ब वर्गाचा, ब वर्गाचे काही शंभर एकच मत आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी ह्याच्यात सहकार्याची भूमिका घ्या. मी आपल्याला दाव्याने सांगतोय, मला आजपर्यंत कारखान्याची निर्मिती झाल्यापासून, नीट ऐका, माझ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा पहिला गळीत हंगाम झाल्यापासून आत्ता केशवरावांचं बोर्डाचा ह्या टर्मचा शेवट होईपर्यंत नवीन जो ते नवीन पाच वर्षाचा तुम्ही मी सांगतोय त्या पद्धतीने निवडून दिलं तर या सगळ्या कारकिर्दीपेक्षा ही उद्याची पाच वर्षाची कारकीर्द माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना आर्थिक संपन्न करण्याच्या करता, आर्थिक सुबत्ता आणण्याच्या करता वेगवेगळ्या योजनांचा लाभ माळेगावच्या सभासदांच्या भावावर परिणाम न होऊन देता व्यवस्थितपणे आपण करणार आहोत. त्याकरता सगळ्यांनी साथ देणं नितांत गरजेचं आहे. आत्ता कुणाला दोनच्या पुढे मी तिथं आहे, कुणाला भेटायचं? नितीन कोण? जगताप, डी डी जगताप आणि नितीन आटोळे कुणाच्या वाढदिवसात? त्यांच्या का माझ्या? तिच्या आहे. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या शासकीय महाविद्यालयामध्ये पुणे येथील बायोरॅड मेडिसिस यांच्या सहकार्याने गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया शिबिर घेतलं आहे. माझी स्वतः डॉक्टरांबरोबर चर्चा झाली आहे. ऑपरेशन उत्तम दर्जाचं होणार आहे, तरी गरीब आणि गरजू लोकांनी त्याचा लाभ घ्या अशी माझी तुम्हाला सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, माझ्या मतदारांना विनंती आहे, माझ्या नागरिक बंधू भगिनींना त्या निमित्तानं विनंती आहे. ह्या प्रकारे आपण पुढे जाऊ. आणि ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या माळेगाव आणि इकडच्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये आणखीन काही राज्य सरकारच्या वतीनं जसं पोलीस स्टेशन आणलं, जसं आता ह्यांनी सांगितलं तसं क्रीडा संकुल वगैरे केलं, आता सोमेश्वरला पण आपण क्रीडा संकुल, पुरुषोत्तम दादा पशुवैद्यकीय ते माळेगावच्याच कार्यक्षेत्रात येत आहे. पाचशे साठ कोटीचं पशु वैद्यकीय कॉलेज आहे, कार्यालय नाही कॉलेज, मेडिकल कॉलेज एवढा म्हणजे ह्याच्यातून वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीनं ह्याच्यात सगळ्या गोष्टी घडतायत आणि ह्या प्रकारे आपल्याला पुढं जायचं आहे. म्हणून माझ्या सर्व सभासदांना आव्हान आहे की यामध्ये मी जे एकवीस लोकांचं पॅनल करणार आहे त्या पॅनलमध्ये वेगवेगळ्या मान्यवरांनी ज्यांना यायचं असेल त्यांनी माझ्याशी ह्या न त्या निमित्तानं संपर्क साधावा. मला तो उमेदवार त्या एकवीसमध्ये घ्यावा असं वाटत असेल तर मी त्याचं welcome करायला तयार आहे, स्वागत करायला तयार आहे, त्याला घ्यायला तयार आहे. पण त्यांची प्रतिमा चांगली असली पाहिजे, स्वच्छ चारित्र्य असलं पाहिजे, स्वच्छ पेय प्यायची त्याला सवय असली पाहिजे. स्वच्छ म्हणजे निर्मळ पाणी प्यायचं.
साधू संतांनी तेच आपल्याला सांगितलेलं, तुकोबा महाराजांनी, पांडुरंगांनी, ज्ञानेश्वर माऊलीने तेच आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं या प्रकारे वेळ देणारे, आपल्या स्वतःच्या वाहनांनी येणारे, एखादा गरीब असेल, गरीब पण हरहुन्नरी कार्यकर्ता असेल आणि लोकांना हवासा वाटणार असेल, त्याच्याकडे यायला मोटरसायकल नसेल तर मी त्याला मोटरसायकल विकत घेऊन दिलं आणि मग सांगितलं ये जा. म्हणजे असंही कुणी गरिबांनी समजता कामा नये, रो आम्ही गरीब आहे, ह्याच्याकरता रात्रंदिवस राबतोय, एवढी लोक माझ्याबरोबर आहेत, फक्त आम्ही गरीब आहे, आमचं वाहन नाही म्हणून. आता सगळ्याकडे मोटरसायकल असतात, पण जर एखादं असलं, गाडी नाही मोटरसायकल, त्याच्या मी पण पहिल्या इलेक्शनला, त्याचं दत्तू पाटील नसेल तर त्याच्यामध्ये पहिल्या इलेक्शनला राज बुवासाहेबांना माहिती, बुवासाहेब गाव गावडेंना मी पहिल्या इलेक्शनला पाच वर्ष राजदूत राज रा, जावा नाही रे, जावा लई मोठी झाली, राजदूत राजदूतवर जायचो, मिटिंग करायचो. तसं आपल्याला काय, आपण कडब्याच्या वर हेलावर बसून कडबा आणलाय, तसं काय आपण सगळे काम केलेले आहे. तो पण तिथपासून इथपर्यंत पोहोचलो. बेंगलोरहून गाई आणल्या, शेण काढत काढत, धारा काढत काढत, म्हणजे दोन दिवस त्या गाडीत बसून मी आणि राजदादा. तेव्हा सांगायचं तात्पर्य, आपल्याला सगळ्याची सवय, मात्र तुमच्यामुळं आज सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालो, तुमच्यामुळं अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आणि आत्ताची एकंदरीत परिस्थिती बघता बहुतेक ते रेकॉर्ड या पाच वर्षामध्ये मोडलं जाईल, पूर्वीचं जे कुणाचं असेल ते. हम्म आपल्याला रेकॉर्ड बिकॉर्ड मोडायचं नाही, आपण जनतेची कामं करायची. त्याच्यामध्ये कुठं तुमचे पाण्याचे प्रश्न असतील त्या ह्याच्याबद्दल पण वेगवेगळे आता नदी सुधार कार्यक्रम आहे, त्या नदी सुधार कार्यक्रम आता आम्ही पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये राबवतो. तो कार्यक्रम राबवून मला सोमेश्वर माळेगाव छत्रपतीला, कारण तिन्ही कारखान्याच्या शेजारून नदी गेलेली, तिथं काही योजना केंद्राची आणता येईल. केंद्राच्या खूप मंत्र्यांची आता माझ्या ओळखी झालेल्या आहेत. उद्याच्या चोवीस तारखेला रात्री खूप मोठी लग्नाची तिथ आहे चोवीसला. मुख्यमंत्र्यांचं माझं ठरलेलं आहे दिवसभराची सगळी लग्न करायची. शेवटचं लग्न अभिमन्यू पवारांच्या घरातलं आहे, आमचे आमदार औस्याचे, ते करून नऊला आम्ही दिल्लीला निघून जाणार आहे नऊ वाजता, कारण पंचवीस तारखेला दिवसभराची पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये आम आमची सगळ्यांची बैठक एन डी एचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची ठेवलेली आहे. त्यामुळे एकनाथराव शिंदे, मी, आम्हाला सगळ्यांनाच बोलवलेलं आहे. त्यामुळे मी रविवारी दिवसभर तिथं आहे. हे म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या अनेकांच्या ओळखी आहेत. मी अनेकांना शब्द टाकून आपला माळेगाव सहकारी साखर कारखाना आत्तापर्यंत पवार साहेबांनी फायदा केला, त्याच्याबद्दल दुमत नाही, कारण माळेगाव शैक्षणिक संकुल आता हिरेमठ काका नाही आहेत, परंतु तेव्हा साहेबांनी जी मोठी रक्कम उपलब्ध करून दिलेली होती त्यावेळेस काही वेळेस हिरेमठ काकांनी त्याच्यातनं पगार पण बाळासाहेब भागवले होते, म्हणजे शिल्लक होते म्हणून. तशा पद्धतीनं आपण जसं मागे आम्ही सोमेश्वरला पण सहा कोटी रुपये काहीतरी दिलेले होते. फॉर्म भरण्याच्या पद्धतीबाबत काय बोलायचं? अहो मी सांगितलं ना आता एवढं, मी त्याच्यामध्ये काय तेराला ज्या बाकीच्यांनी फॉर्म जसं मी छत्रपतीला केलं, जास्तीत जास्त लोकांनी फॉर्म भरू नका, एवढ्या सगळ्यात आधी विचार करा. अजित पवारांनी जे भाषण सांगितलेलं आहे त्या भाषणात कुठं कुठं आपण बसतो, सगळ्यात बसत असेल तर फॉर्म भरा, कुठं बसत नसेल तर नका भरू, जरा थांबा, तुम्हाला भाव चांगला देतो, तुमच्या इथं आर्थिक सुबत्ता आणतो, तुमचे रस्ते बिस्ते चाऱ्या चाऱ्याचं राहिलं, चाऱ्या इथल्या कार्यक्षेत्रातल्या यांत्रिक विभागाची मशिनरी लावून चांगल्या पद्धतीने करून घेतो. म्हणजे बंधारे, बंधाऱ्याचं पण चाललं, बंधाऱ्याच्यात पण सुधारणा करतोय. हे बंधारे झाले की नंतर चंद्रराव ह्याला येतो निरेला, आणि निरेला आत्ताच्या बंधाऱ्यापेक्षा हे फळ्या काढा आणि फळ्या काढा घाला ह्याच्यात जो वेळ जातो त्याच्याऐवजी नवीन टेक्निक मी मराठवाड्यामध्ये वापरलं परवा, त्या तेच टेक्निक मी इथं आणतो. आपल्यातला सगळ्यात मोठा बंधारा कुठला असेल तिथं पहिल्यांदा घेतो, तुम्ही बघाल त्याच्यामुळं बटनावर वर जाईल, बटनावर खाली येईल, हे जे काही त्रास होतो तो काही होणार नाही, ते पण करून देतो. आता एवढं सगळं बोनस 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 देत चाललेलं आहे. आणि कामगारांना पण जसा माझ्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल त्या रेशोमध्ये कामगारांना पण बोनस त्या ठिकाणी मिळेल आणि पगार पण वेळच्या वेळेला होतील. आणि तोंडी वाहतुकीचं तर सांगून टाकले. अजून याच्यातनं काही राहिलं असेल तर त्याबद्दल मला लक्षात आणून द्या, त्याची पण दुरुस्ती करण्याची तयारी माझी आहे. पण काही जण गैरसमज पसरवण्याचं काम करून देतील, पटवून देण्याचं काम करून देतील. हा हा ते आता माझ्या चिन्हावर शिक्का मारल्यावर नाही नाही घे, मी एक नंबर, तू एकटा म्हणून काय उपयोग आहे यांना आणि यांना पण पाहिजे. केलंय चालू. तर ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया असं मला वाटतं. मी आता कुठला काही मुद्दा माझ्याकडनं राहिला असं काही मला वाटत नाही, पण अशा प्रकारे आणि खूप काही गोष्टी माळेगाव नगरपंचायतीच्या एरियामध्ये करू आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये पण करू आणि तालुक्यातच करू. आणि ह्याच्यामध्ये हा मी काही काही इतरांना पण ज्यांचा माळे शत त्याआधीच सांगतोय, ज्यांचा बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याशी संबंध येतो, समजा उदाहरणार्थ दत्तामामा भरणे, मी त्यालाही सांगणार तू आलं पाहिजे, मी तुझ्या तालुक्यात आलोय, तिथं काम केलंय, तू तुझ्या पाहुण्यारावळ्यांना भेटलं पाहिजे, मित्रपरिवारांना भेटलं पाहिजे, मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. सगळ्यांचं सहकार्य घेऊन आपण चांगल्या मताधिक्याने आपलं पॅनल आणून खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या ती माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा सर्वांगीण विकास उद्याच्या पाच वर्षाच्या करता उत्तम भाव देत देत त्या ठिकाणी करूया, अशा प्रकारची विनंती.